राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणाची, शरद पवारांची की अजित पवारांची? निवडणूक आयोग म्हणते अजित पवारांची आणि शरद पवार म्हणतात जनतेच्या न्यायालयामध्ये याचा निर्णय होईल. जनतेचं न्यायालय म्हणजे तरी काय आणि जनतेचं न्यायालय निर्णय कसा करतं, काय असतं जनतेचं न्यायालय? निवडणुकांच्या काळामध्ये मतदार किंवा नागरिक हे ठरवत असतात की हा नेता चांगला, ही पार्टी चांगली किंवा ही पार्टी यांची. पहिल्यांदा असं घडतंय की शिवसेना कोणाची आणि राष्ट्रवादी कोणाची असा प्रश्न आता मतदारांच्या समोर सुद्धा पडलेला आहे आणि त्यांना आता तो कौल द्यायचा आहे. जर उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं सर्वाधिक खासदार निवडून आले तर शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच, यावर जनतेचा कौल मिळाला असा अर्थ होतो. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये सुद्धा शरद पवारांच्या बाजूनं जर जनतेनं अधिक कौल दिला आणि अजित पवारांच्या बाजूनं दिला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांची हेही जनतेच्या न्यायालयामध्ये ठरू शकतं. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न आता पश्चिम महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर निर्माण झाला आहे. त्यावर पश्चिम महाराष्ट्राचं काय नेमकं वातावरण आहे यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिल्हे तर पाच आहेत, पण लोकसभेच्या जागा मात्र या पाच जिल्ह्यामध्ये दहा जागा आहेत आणि या दहा जागेवर नेमकं काय घडणार आहे, आज तारखेला या दहा जागेवर कशा लढती आहेत, कोणाच्या बाजूनं मतदारांचा कल झुकताना दिसतो आहे, या गोष्टीचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. आणि आपण जेव्हा निवडणुकीच्या या पहिल्या टप्प्यामध्ये या पश्चिम महाराष्ट्रातल्या दहा लोकसभा मतदारसंघाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, तिथल्या स्थानिकांशी बोलण्याचा प्रयत्न करतो, राजकीय जाणकारांशी बोलण्याचा प्रयत्न करतो, विश्लेषकांशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा पश्चिम महाराष्ट्र बहुधा महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकतोय की काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, मी आपल्याला तपशीलवार आणि व्यवस्थित खुलासा करून सांगणार आहे, केवळ एका शब्दामध्ये थांबणार नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा लोकसभा मतदारसंघ येतात, त्यात पुणे, शिरूर, baramati, मावळ, माढा, सोलापूर, सातारा, सांगली, हातकणंगले आणि कोल्हापूर असे हे दहा मतदारसंघ आहेत. आणि या दहा लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या साठ जागा येतात. साठ. एक त्या पाच जिल्ह्यामधून उद्या भविष्यामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या सुद्धा साठ जागा निवडून maharashtra च्या विधानसभेमध्ये जाणार किंवा या भागातून या पाच जिल्ह्यामधून साठ आमदार निवडून जाणार आहेत आणि दहा खासदार निवडून जाणार आहेत. आपण पहिल्यांदा विचार करूया पुणे या अत्यंत मोठ्या आणि महत्त्वाच्या जिल्ह्याचा, ज्या एका जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या चार जागा येतात आणि या लोकसभेच्या चार जागेवर आज काय परिस्थिती नेमकी आहे, कोणाच्या बाजूनं लोकांचा कल जाणवतो आहे किंवा लोक कोणाच्या बाजूनं बोलतात आज निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये, त्यावर आज आपण चर्चा करतोय. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये सरळ लढत होता होता तिथे वसंत मोरे हे वंचितचे उमेदवार तिसरे आल्याने या निवडणुकीमध्ये अनिश्चितता निर्माण झालेली आहे. वसंत मोरे हे किती मते घेतात यावर धंगेकरांचं भवितव्य अवलंबून आहे आणि धंगेकरांच्या वाटचालीमध्ये बहुधा वसंत मोरेंचा मोठा फटका पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांना काँग्रेसच्या उमेदवारांना बसू शकतो अशी आजची परिस्थिती आहे. भविष्यामध्ये आणखीन काही बदल झाला तर ते आपल्याला पाहता येईल किंवा त्यावर बोलता येईल. आणि महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ यांचं पारडं आज या तिरंगी लढतीमध्ये आज तारखेला तर निश्चितपणानं जड दिसतंय. म्हणजे पुण्यातला जो पुणे लोकसभा मतदारसंघ आहे हा महायुतीच्या बाजूनं झुकताना आज तारखेला आपल्याला दिसतो आहे. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातला, जिथे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यात सरळ लढत होते आहे. तिथे बाकी इतर उमेदवार आहेत, परंतु इतर उमेदवाराची त्यांची दखल फार मोठी या मतदारसंघामध्ये दिसत नाही आणि सरळ लढत या मतदारसंघामध्ये आहे. आणि या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांचं पारडं आज तारखेला जड दिसत आहे. तिसरा मतदारसंघ आहे baramati मतदारसंघ. baramati मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत आणि चुरशीची फाईट सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशा पद्धतीची लढत आपल्याला baramati मध्ये बघायला मिळते. एकीकडे शरद पवार आणि दुसरीकडे अजित पवार अशी ही जंगी फाईट baramati लोकसभामध्ये बघायला मिळते. परंतु baramati लोकसभा मतदारसंघातला जो काही शहरी भाग आहे या शहरी भागामध्ये अजित पवारांना थोडासा प्रतिसाद मिळताना दिसतो आहे, परंतु ग्रामीण भाग मात्र baramati लोकसभा मतदारसंघातला हा मजबूतीनं सुप्रिया सुळे या शरद पवार गटाच्या उमेदवार यांच्या पाठीशी असल्याचा दिसून येतो. आणि baramati लोकसभा मतदारसंघ या क्षणाला आज तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे झुकलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आहे मावळ लोकसभा मतदारसंघ. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आज तारखेला शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे आहेत, परंतु बारणेंच्या विरोधामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांचा खूप मोठा असंतोष आहे. असंतोषाची दोन कारणं आहे. एक तर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून इकडे शिंदे गटामध्ये प्रवेश केल्याचा एक नाराजीचा सूर कार्यकर्त्यांमध्ये बघायला मिळतो, तर दुसरीकडे श्रीरंग बारणे यांनी मतदारसंघामध्ये लोकांशी संपर्क ठेवला नाही आणि लोकांची कामं केली नाहीत अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यामुळं आज तारखेला आणि इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने किंवा त्यांच्या शिवसेनेने संजोग वाघेरे या अत्यंत उमद्या आणि लोकसंपर्क असलेल्या तरुणाला उमेदवारी दिलेली आहे आणि त्यामुळं मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये या क्षणाला आज तारखेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे यांचं पारडं जड आहे. म्हणजे महाविकास आघाडीचं पारडं मावळमध्ये जड असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यानंतर येऊ आपण सोलापूर मतदारसंघामध्ये. सोलापूर मतदारसंघामध्ये गेल्या तीन निवडणुकीमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीने या जिल्ह्यावर दोन निवडणुकीमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं होतं, परंतु या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सोलापूर आता बदललेलं आहे. काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रणिती शिंदे, ज्या की सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत, आमदार प्रणिती शिंदे यांच्या बाजूनं सोलापूरचा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर समजला जाणारा लिंगायत समाज उभा टाकल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. दलित समाजही प्रणिती शिंदे यांच्या बाजूने उभा टाकल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. मुस्लिम समाज प्रणिती शिंदे यांच्या पाठीनं मागे उभा टाकलेला आपल्याला बघायला मिळतो. आणि विशेष म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघातला मराठा समाजाचा मोठा पाठिंबा प्रणिती शिंदे यांना दिसून येतो. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते हे सोलापूर मतदारसंघामध्ये आज तारखेला निश्चितपणाने अडचणीमध्ये आहेत. त्यामुळं हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे झुकताना आज आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आहे माढा.
माढ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे रणजित नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आणि मतदारसंघातल्या तमाम नेत्यांनी, विविध म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच यांची उमेदवारी बदलली पाहिजे, नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदला आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना द्या अशी मागणी केली, परंतु भाजपाने ही मागणी मान्य केली नाही. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदांचा त्याग करून त्यांनी sharadpawar गटामध्ये प्रवेश केला आहे. आणि थोड्याच वेळामध्ये, आता म्हणजे मी पावणे चार वाजता तुमच्याशी बोलतो आहे, थोड्याच वेळामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचा राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटामध्ये प्रवेश होतोय आणि त्यांना उमेदवारी मिळते. धैर्यशील मोहिते पाटील यांना जर sharadpawar गटाची उमेदवारी मिळाली आणि नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील अशी लढत जर माढ्यामध्ये झाली तर मोहिते पाटलांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड झाल्याचं आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळं आज तारखेला हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या बाजूनं असल्याचं आपल्याला बघायला मिळतो. सातारामध्ये sharadpawar आणि मोठे नेते शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. साताऱ्याचा महाविकास आघा महायुतीचा उमेदवार अजून फायनल झालेला नाही, परंतु तिथे जर उदयनराजे भोसले महाराज यांना जर उमेदवारी मिळाली तर हा मतदारसंघ शरद पवारांसाठी टफ आहे किंवा शशिकांत शिंदेना तिथे सहजासहजी विजय मिळवणं कठीण आहे. त्यामुळं सातारा आज तारखेला, म्हणजे आता भविष्यामध्ये आणखीन काय घडेल माहीत नाही, पण सातारा आज तारखेला महायुतीच्या बाजूनं झुकलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. त्यानंतर आहे सांगली. सांगलीमधून शिवसेना उबाठा गटाचे गटाने डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार संजय काका पाटील यांनाच पुन्हा तिथे उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. संजय काका पाटील यांच्याविषयी मतदारसंघामध्ये खूप मोठी नाराजी पसरलेली आहे. उमेदवार बदलावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व विधानसभा मतदारसंघातल्या नेत्यांनी ज्येष्ठ त्यांच्या पक्षाकडे केली होती, परंतु संजय काका पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी दिल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण मतदार वर्ग आणि त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. आणि चंद्रहार पाटील हे या मतदारसंघामध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत. कसल्याही प्रकार नवीन चेहरा आहे, कसल्याही प्रकारचा कुणाचं कसलं वैर या मतदारसंघामध्ये त्यांचं नाही आणि त्यांना उबाठा गटाने उमेदवारी दिल्यामुळे सांगलीमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनं या वेळेला सांगली झुकू शकते अशी परिस्थिती तिथे निर्माण झालेली आहे. त्याच्यानंतर हातकणंगले हा मतदारसंघ येतो. या मतदारसंघाचं चित्र आज तारखेला स्पष्ट झालेलं नाही. नेमकं काय अजून उमेदवारी तिथे निश्चित झालेले नाहीत, त्यामुळे या मतदारसंघात नेमकं काय घडेल यावर भाष्य करणं आज तारखेला योग्य नाही. कोल्हापूर मतदारसंघ त्यानंतर येतो. कोल्हापूर मतदारसंघ कोल्हापूर मतदारसंघातून काँग्रेस पक्षाने शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिलेली आहे आणि शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांची तिथे फार मोठी कोंडी झालेली आहे. भारतीय जनता पार्टीने तिथले खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा उमेदवारी दिली असली तरी छत्रपती शाहू महाराज यांच्यासमोर मंडलिकांची जादू आता कोल्हापुरामध्ये चालणार नाही अशी परिस्थिती कोल्हापूरची आहे. आणि महाराज मोठ्या मताने, मोठ्या फरकाने कोल्हापूरमधून निवडून येतील अशी आजची या मतदारसंघाची अवस्था आहे. म्हणजे दहापैकी जवळपास सहा मतदारसंघ हे महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दोन मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार पुढे असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय, तर एका मतदारसंघामध्ये थोडी अस्थिरता जाणवते आणि एका मतदारसंघाचं चित्रच अजून स्पष्ट झालेलं नाही. या सगळ्या गोष्टीवरून एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की या पाच जिल्ह्यांवर, पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच जिल्ह्यांवर शरद पवारांचा खूप मोठा पगडा आजही आहे. भल भलेही राष्ट्रवादी काँग्रेस फुटली असली, अजित पवार त्यांना सोडून भारतीय जनता पार्टी बरोबर जरी गेले असले तरी शरद पवार नावाचा करिश्मा पुणे ते कोल्हापूर हा जो पट्टा आहे पूर्णपणे औद्योगिक पट्टा आहे, विकसित पट्टा आहे, साखर पट्टा आहे, पाण्याचा पट्टा आहे, तर या पट्ट्यामध्ये शरद पवारांची जादू आज पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये चालताना आपल्याला बघायला मिळत आहे. अशाच पद्धतीचा निकाल जर उद्या आला, दहापैकी सहा जागेवर जर महाविकास आघाडीचे उमेदवार या भागामध्ये विजयी झाले तर जनतेच्या न्यायालयानं शरद पवारांच्या बाजूनं कौल दिला असा त्याचा अर्थ होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांची नव्हे तर शरद पवारांचीच, यावर जनता सुद्धा शिक्कामोर्तब करेल. आज इतकाच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharashtraचा.